नाराज छगन भुजबळ यांच्यासाठी अजितदादांकडे प्लॅन बी तयार. सुनील तटकरेंनी सगळं सांगून टाकलं. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने छगन भुजबळ नाराज आहेत. नागपूरच्या अधिवेशनात त्यांनी थेट नाशिक गाठलं. समता परिषदेच्या कार्यक्रमात त्यांनी ajit pawar यांचे नाव न घेता जोरदार टीका केली. त्यामुळे भुजबळ राष्ट्रवादी सोडणार अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. मात्र भुजबळ यांची नाराजी दूर करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसकडे प्लॅन बी तयार असल्याची कबुली राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी यावेळी दिली आहे. एका मराठी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये सुनील तटकरे म्हणाले, छगन भुजबळ यांच्या संदर्भात समीर भुजबळ, पंकज भुजबळ यांच्याशी चर्चा केल्या आहे. प्रफुल्ल पटेल यांनी त्यांच्याकडे प्रस्ताव दिला आहे. योग्य पद्धतीने यावर पडदा टाकण्यात येईल. छगन भुजबळ हे ज्येष्ठ नेते आहेत. त्यांच्या ज्येष्ठत्वाचा फायदा दिल्लीत होईल. आम्ही एकत्र बसून या संदर्भात चर्चा करू. भुजबळांनी अनेक वर्षातून संघर्ष करून ओबीसीची चळवळ निर्माण केली. त्यामुळे त्यांना मंत्रिपद नाकारल्याने दुःख भावना तीव्र असू शकतात. मात्र आंदोलन करताना त्यांच्याकडून चुकीची पद्धत अवलंबली असेल तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल, असा इशारा देखील तटकरेंनी यावेळी दिला आहे. छगन भुजबळ यांनी आरक्षणाच्या संदर्भात आक्रमक भूमिका घेतली होती. त्यामुळे मराठा आंदोलनाकडून त्यांना तीव्र विरोध होता. तसेच नाशिकच्या आमदारांनी देखील भुजबळ यांच्या नावाला मंत्रिपदासाठी विरोध केला होता. त्यामुळे त्यांना मंत्रिपद मिळाले नसल्याच्या चर्चा देखील सुरू झाल्या होत्या. यावर तटकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. या चर्चेमध्ये काहीही तथ्य नाही असंही ते म्हणाले. सुनील तटकरे यांनी हे संकेत दिले आहे की राज्यसभेवर छगन भुजबळ यांना पाठवण्याचा प्रस्ताव त्यांना देण्यात आला आहे. मात्र या संदर्भात अजून त्यांच्याशी चर्चा झाली नाही. आम्ही एकत्र बसून यावर चर्चा करू. त्यामुळे आमदारकीचा राजीनामा देऊन छगन भुजबळ हे राज्यसभेवर जाण्यास तयार होणार का याची उत्सुकता आता सर्वांनाच लागून राहिली आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.